नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत, कधी कधी आयुष्याच्या वाटेवर चालताना भूतकाळाचा एक तुकडा अचानक समोर उभा राहतो आणि सगळं वर्तमान हादरून जातं. आज असंच काहीसं घडलं नंदिनीच्या आयुष्यात. जीवा आणि नंदिनीचं नातं फुलत असतानाच तिच्या भूतकाळाचं गुपित उघडलं, जे ऐकून घरात शांततेचा विस्फोट झाला. विश्वासाचं नातं डळमळलं आणि एक प्रश्न सगळ्यांच्या मनात घोंघावू लागला. खरंच नंदिनी जे आहे ते दाखवत होती का? म्हणजे नंदिनी दुतोंडेपणा करत होती का? पण या गोंधळातही एक प्रेम असं होतं जे सगळं ऐकूनही तुटायला तयार नव्हतं. आजचा एपिसोड भावनांचा, सत्याचा आणि नात्यांच्या परीक्षेचा आहे. बघूया नंदिनीचा भूतकाळ आणि जीवाचा विश्वास या दोघांमध्ये कोण जिंकतं ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भर दुपारची वेळ असते आणि नंदिनी किचनमध्ये असते. अर्थात नंदिनी आनंदनिवासला गेलेली नसते, कारण नंदिनीने सुट्टी घेतलेली असते. तेवढंसं काही काम नसतं, एवढा लोड नसतो, त्यामुळे तिला असं वाटतं की एक दिवस आपण घरी थांबावं. त्यामुळे नंदिनी किचनमध्ये असते आणि इतक्यात दारावर बेल वाजते. तेव्हा दारावर कोण आलंय हे बघायला नंदिनी जाऊ लागते. इतक्यात आता मानिनी म्हणते, अगं नंदिनी असू दे, थांब मी जाऊन बघते, तू कर काम. असं म्हणत आता मानिनी दरवाजा उघडायला जाते. तेव्हा आता दुपारच्या शांत वेळेत एक अनोळखी स्पर्श दारावर आणि मानिनीने दार उघडलं. समोर होती ती नंदिनीची कॉलेजमधली जुनी मैत्रीण अपेक्षा. तेव्हा आता दरवाजावर असते तिची मैत्रीण अपेक्षा आणि मानिनी म्हणते, कोण हवंय आपल्याला? तेव्हा आता अपेक्षा सांगू लागते की नंदिनी देशमुख इथेच राहतात का? तेव्हा आता इतक्यात मानिनी म्हणते हो. तेव्हा आता मानिनी म्हणते एक मिनिट मी नंदिनीला सांगते. तेव्हा आता मानिनी लगेच नंदिनीला आवाज देते आणि म्हणते, नंदिनी तुला कोणीतरी विचारतंय, तुझ्यासाठी कोणीतरी इथे आलंय बघ बरं. असं म्हणत आता नंदिनी लगेच तिथे येऊ लागते आणि अपेक्षा जसं नंदिनीला बघते तसं हसतच म्हणते, नंदिनी ओ my God, किती वर्षांनी भेटतेस तू, तू अजूनही तशीच आहेस हा. तेव्हा आता नंदिनी म्हणते की ॲक्च्युली मी सुद्धा तुला असंच म्हणायला पाहिजे तुझ्या या हसत खेळत बोलण्यावरून की तू सुद्धा अजून तशीच आहेस. काय गं लग्नाला का नाही आलीस, मी किती वाट बघितली होती तुझी. तेव्हा आता अपेक्षा म्हणते की अगं मला जमलंच नाही, बरं बाय the way कसं झालं लग्न? तेव्हा आता अपेक्षा जेव्हा नंदिनीला विचारते तेव्हा नंदिनीच्या चेहऱ्यावरचं हसू उडून जातं आणि नंदिनी त्याच फ्लॅशबॅकमध्ये चालली जाते. आता नंदिनी हरवलेली असते तेव्हा आता अपेक्षा म्हणते, काय गं नंदिनी कुठे हरवली आहेस? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं ते काही नाही, तू ये ना आत, दरवाजावरच काय बोलत बसली आहेस. तेव्हा आता मानिनीला नंदिनी अपेक्षाची ओळख करून देते. नंदिनी म्हणते की आई ही माझी मैत्रीण अपेक्षा, लग्नाला हजर राहू नाही शकली कारण ती अब्रॉडला होती, भारतात नव्हती. आता कदाचित आत्ता आत्ता आलेल्या दिसताय वाटतं मॅडम, म्हणून इथपर्यंत पोहोचली.
तेव्हा आता अपेक्षा म्हणते, हो मी नेहमीप्रमाणे मोहिते सदनला गेलेले होते आणि तिथे आईला विचारलं तुझ्या, म्हणजे काकींना विचारलं तर त्या म्हणाल्या की असं असं आहे, सो तू या या ॲड्रेसला जा. मी त्यांच्याकडून ॲड्रेस घेतला आणि शेवटी देशमुखांच्या आशीर्वाद बंगल्यावर पोहोचले. मी तर तुला शोधत शोधत पोहोचले, पण आता माझा काही पाहुणचार वगैरे करणार आहेस की नाही? तेव्हा नंदिनी म्हणते, अरे हो हो नक्कीच. तेव्हा मानिनी म्हणते, अगं अगं नंदिनी कुठे चाललीस, बसा तुम्ही इथे, मी आणते तुम्हाला कॉफी वगैरे, काही खाणार आहेस का? असं म्हणत आता मानिनी किचनमध्ये स्वतः जाते आणि नंदिनीला बसायला सांगते तिच्याशी गप्पा मारायला. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अपेक्षा तू अचानक इथे कशी काय आलीस गं अचानक, म्हणजे काही काम होतं का तुझं? तेव्हा आता अपेक्षा म्हणते की इथे एका प्रोजेक्टवर काम होतं माझं आणि त्याच्यावरच काम करण्यासाठी आले होते. म्हटलं जुनी मैत्रीण भेटते का बघावं. तू खूप बदललीस हा, काहीही म्हण, म्हणजे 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 स्वाभाविकता म्हणजे स्वाभाविकरित्या तू खूप बदललीस, असे प्रश्न तू कधी विचारायची नाहीस आणि आता अचानक असे प्रश्न विचारायला लागली आहेस, याबद्दल बोलते. बाकी दिसायला तर तू आधी जशी होती तशीच दिसतेस, गोड सुंदर आणि शांत सौम्य. आता नंदिनी हसत म्हणते, बास बास बस पुरे आता माझं कौतुक. दोघींचं हसणं, जुन्या आठवणी आणि मग अचानक अपेक्षाच्या तोंडून सुटतं एक वाक्य, ते म्हणजे की अपेक्षा बोलबोलता म्हणते, आणि तुझं त्या अमेयासोबतचं काय झालं गं? तुमचं लग्न नाही होऊ शकलं मला कळलं, पण मी तर बघ जसं आपल्या डिग्रीज कंप्लीट झाल्या तसंच मी निघून गेले होते, नंतरून माझा कोणाशी काही कॉन्टॅक्टच नाही. त्यानंतरून तुम्ही किती वर्ष सोबत होतात आणि तुम्ही लग्नासाठी ट्राय केलंच नव्हतं का? तेव्हा आता नंदिनीचा चेहरा बदलतो, नंदिनीच्या चेहऱ्यावरचं हसू उडून जातं आणि आता नंदिनी एकदम शांत होऊन जाते. अपेक्षाचा हा जो आवाज असतो तो आवाज सगळे आता ऐकतात, सगळे इन the sense Manini ऐकते, जीवा ऐकतो. आता नंदिनी घाबर म्हणजे खूप घाबरून जाते, कारण कुठेतरी हा तिचा भूतकाळ असतो जो तिने पडद्याआड ठेवलेला असतो, तो कोणासमोरही आणलेला नसतो. म्हणजे ज्यावेळी तिचं लग्न पार्थसोबत जुळलेलं असतं, अरेंज मॅरेज का असेना, ते तिने पार्थसमोरसुद्धा या गोष्टी सांगितलेल्या नसतात. तिला असं वाटतं की हा आपला भूतकाळ आहे, हे काय आपल्यासमोर येणार आहे पुन्हा, आणि ही गोष्ट फक्त तिलाच माहिती होती. त्यामुळे तिला असं वाटलं होतं की कायच होणार आहे, त्यामुळे आता ती खूप घाबरलेली असते आणि अगदी हळू आणि सौम्य आवाजात अपेक्षाला म्हणते, अपेक्षा ही गोष्ट विसरून गेली आहे मी, प्लीज याबद्दल इथे काही बोलू नकोस, काही प्रॉब्लेम होईल आणि इथे लोकांना गैरसमज होऊन जाईल. इथे मी माझी आपली माणसं जोडून ठेवली आहेत, ते माझ्यापासून दुरावतील, अगं त्यांना गैरसमज होईल, मी त्यांच्यापासून गोष्ट लपवली आहे म्हणून ते कदाचित माझ्यावर रुसतील सुद्धा, त्यामुळे मला माझा भूतकाळ इथे नको आहे. तेवढ्यात आता जीवा तिथे येतो आणि त्याच्या कानावर ह्या गोष्टी ऑलरेडी पडलेल्या असतात. तेव्हा आता जीवा मागून हे सगळं ऐकत असतो. मानिनी फक्त दुरून या गोष्टींचा आढावा घेत असते, काही न बोलता ती फक्त गंमत बघत असते. आणि रम्याला तर चोरून लपून ऐकायची सवयच आहे, त्यामुळे ती चोरून लपून या सगळ्या गोष्टी ऐकत असते आणि मजा घेत असते. तेवढ्यात आता जीवाला तिथे आलेलं बघून नंदिनी घाबरते. जीवा म्हणतो, नंदिनी अमेय कोण? तेव्हा आता हे ऐकताच नंदिनी खूप स्तब्ध होऊन जाते, म्हणजे ती खूप घाबरून गेलेली असते.
तेव्हा आता नंदिनी म्हणते, जीवा नंतर सांगते, आत्ता हा विषय नको आणि सगळ्यांसमोर नको. तेव्हा जीवा म्हणतो की नंतर नाही, आत्ता सांग, काय विषय आहे, खरं काय खोटं काय या गोष्टींचा उलगडा झालाच पाहिजे. मला आता इथे सांगितलंस तरी काही मला प्रॉब्लेम नाही आहे आणि तू मला इथेच सांगणार आहेस. तेव्हा आता अपेक्षाला बिचारीला असं वाटतं की कुठून माझ्या तोंडून हे निघून गेलं. अपेक्षासुद्धा सारवासारव करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे जीवा म्हणतो, एक मिनिट प्लीज, सारवासारव करू नका, मला वास्तविकता काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. जीवाच्या डोळ्यात शंका आणि नंदिनीच्या चेहऱ्यावर भीती. अपेक्षा जाणून बुजून बाहेर जाते. घरात गूढ शांतता. म्हणजे अपेक्षेला कळतं की आता आपण इथे ब्लंडर करून टाकलं, इथे आता मॅटर होणार आहे <laughs> हां, आणि इथे आता खूप प्रॉब्लेम्स होतील, त्याआधीच आपण इथून निघायला हवं असं म्हणत आता ती काहीतरी कारण देऊन जाणून बुजून तिथून निघून जाते आणि घरामध्ये एकदम शांतता. मानिनी या सगळ्या गोष्टी बघते, जीवा या सगळ्या गोष्टीवर आता नंदिनीला जाब विचारतोय. दुसरीकडे रम्या हे सगळं ऐकते आणि ताबडतोब ती वसुंधराला बोलवून आणते आणि वसुंधरासुद्धा आता मागून हे ऐकत असते. तेव्हा आता सगळे म्हणजे अगदी स्तब्ध वगैरे. तेव्हा आता वसुंधरा जेव्हा हे ऐकते तेव्हा वसुंधरा तिथे येते आणि म्हणते, काय रे जीवा, काय विचारतोयस तिला आणि असं काय तुम्ही शांततेत उभे, काही झालंय का? तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही आत्या काहीच नाही. आता नंदिनीची बाजू वसुंधरा आत्याला जर कळली तर ऑब्व्हियसली वसुंधरा आत्या काही कमी तमाशे घालणार आहे का? तिला तर तेच हवं असतं, ती त्याच्यावरच टपून बसलेली असते. आणि आता जीवाला हे चांगल्याच चांगल्या पद्धतीने माहिती असतं. त्यामुळे जीवा आता आडव्या गोष्टी लावतो आणि तो म्हणतो, नाही काही नाही, अगं तिची मैत्रीण आलेली होती आणि मी त्यांना विचारलं की किती वर्षानंतरून भेटताय तुम्ही. तेव्हा आता वसुंधराला समजत असतं की जीवा खोटं बोलतोय. त्यामुळे आता वसुंधराला पुढे बोलायला जागाच उरत नाही. त्यामुळे आता जीवा आणि नंदिनी दोघेही आपल्या खोलीत निघून जातात आणि मानिनी हा सगळा घडलेला प्रकार विक्रमला सांगते. तेव्हा विक्रम आता मानिनीला म्हणतो की जे काही होतं तो तिचा भूतकाळ होता, तो मुलगा अजूनही आहे का तिच्या आयुष्यात? नाही ना, मग आपण का टेन्शन घेतोय, आपण का कॉलेजला नव्हतो का कधी? तेव्हा आता मानिनी म्हणते, हो तसं नाही, पण नंदिनीने हा विषय लपवून ठेवला, पण त्या अपेक्षाने आता सगळा हा विषय का उकरून काढला? तिने मुद्दाम केलं असेल का? आणि ती एवढ्या डेस्परेटली विचारत होती म्हटल्यानंतरून त्यांचे काही प्रेमसंबंध असतील का? तेव्हा आता विक्रम म्हणतो, मानिनी तू खूप ओव्हर थिंकिंग करतेस, तू खूप जास्त विचार करतेस. तेव्हा आता हा सगळा जो प्रकार असतो तेव्हा पार्थ जेव्हा विक्रमच्या खोलीत जात असतो, त्याला काही फाईल्स दाखवायचे असतात, काही डॉक्युमेंट्स दाखवायचे असतात, तेव्हा जाता जाता आता पार्थच्या कानावर या सगळ्या गोष्टी पडतात जे मानिनी आणि विक्रम बोलत असतात. तेव्हा पार्थला खरं काय काय झालेलं आहे ते कळतं आणि पार्थ तिथून तसाच निघून जातो आणि काव्याला सगळी हकीकत सांगतो. तेव्हा आता काव्यासुद्धा अस्वस्थ होऊन जाते, कारण काव्यालासुद्धा या सगळ्या गोष्टींचा काहीच माहिती नसतं, म्हणजे गोष्टींबद्दल काहीच माहिती नसतं. नंदिनीने सगळ्या गोष्टी अगदी झाकली मूठ सव्वा लाखाची असा प्रकार काहीतरी केलेला असतो. तेव्हा आता काव्या पण खूप अस्वस्थ झालेली असते, कारण तिला भीती वाटत असते की घरातले काही वेगळा आरोप करतील का बहिणीवर आपल्या वगैरे. आणि मुळात नंदिनी खूप मनमिळाऊ आहे, सो त्याला तीच भीती लागून असते. तेव्हा आता रात्रीची वेळ असते आणि काव्या आणि पार्थ बाहेरच्या खोलीत असतात.
आणि गॅलरीत जाऊ लागतात. तेव्हा आता काव्या पार्थला म्हणते की पार्थ, तुम्हाला काय वाटतं, नंदिनीताईने जे केलं ते योग्य केलं का? तेव्हा पार्थ म्हणतो की काव्या, भूतकाळ हा असा विषय असतो ना की जर तो आपल्याला वाटलं तर आपण सांगू शकतो, पण जर आपल्याला सांगायचंच नाही आहे, त्या गोष्टी मागे पडलेल्या आहेत, तर त्या गोष्टी बोलण्यात काहीही अर्थ नसतो. हां, पण त्या भूतकाळातल्या गोष्टी जर तुम्हाला त्रास देत असतील किंवा भेडसावत असतील किंवा पुन्हा त्याचवेळी जर तुमच्या आयुष्यातही असतील, मग मात्र प्रॉब्लेमॅटिक कंडिशन असते. तेव्हा आता काव्याला तिचा भूतकाळ आठवतो, म्हणजे जीवा. पार्थ बोललेला असतो ना की आपला भूतकाळ आपल्या समोर आहे, ही गोष्टसुद्धा खूप चुकीची असते. तेव्हा आता काव्याला अपराधासारखं वाटत असतं की जीवाबद्दल, म्हणजे जीवा आणि ती एकाच छताखाली एकाच घरामध्ये राहतात आणि तेच एकमेकांचा स्ट्रॉंग असा भूतकाळ असतात. त्यामुळे आता काव्या खूप शांत होते. तेव्हा पार्थ म्हटलं की काय काव्या, तुम्ही शांत का झालात अचानक, काहीतरी बोलत होतो आपण. तेव्हा काव्या म्हणते नाही काही नाही, बोला ना तुम्ही. तेव्हा पार्थ पुढे म्हणतो मला नंदिनींवर पूर्ण विश्वास आहे, पण जीवाचं वागणंही स्वाभाविक आहे. म्हणजे आई आई आणि बाबामध्ये बोलणं ऐकलं मी की जीवा खूप असा चिडून गेलेला होता. म्हणजे ठीक आहे, तो जीवाला मी लहानपणापासून ओळखतो, असल्या काही गोष्टी अचानक त्याच्या कानावर पडल्या की तो अगदी सैरभैर होऊन जातो, त्यामुळे थोडासा वेळ तर लागेलच. तर दुसरीकडे आता रम्या या सगळ्यांवर नजर ठेवून असते, तिचं मन डाव प्यायला तयार असतं, म्हणजे डाव करायला तयार असतं काहीतरी नवीन. यावेळेस रम्याचं टार्गेट असतं नंदिनी. म्हणजे रम्याला म्हणायचं असं असतं की सगळ्यांना तत्त्वज्ञान देणारी नंदिनी, सगळ्यांना आवडणारी नंदिनी, जी तत्वनिष्ठ आहे, तिची बाजू ना अशी खाली पडली पाहिजे, तिची अगदी नाचक्की झाली पाहिजे, काहीही करून या दोघं मुली या घराच्या बाहेर निघून जायला पाहिजे. रम्याचा हाच प्रयत्न असतो. तेव्हा आता रम्या स्वतः अशी म्हणते की संधी चालून आली आहे म्हटल्यानंतरून याचा फायदा मी घेणारच आहे. नंदिनीचा भूतकाळ आता घरामध्ये विस्फोट घडवणं तर गरजेचं आहे. रम्याला असं वाटत असतं की हा जो सगळा प्रकार घडलेला आहे तो फक्त जीवाने बघितलेला आहे आणि रम्याने, पण आता हा प्रकार मानिनीलाही माहीत असतो, हे रम्याला माहीत नसतं. त्यामुळे आता दुसऱ्या दिवशी आता रम्या विक्रम आणि मानिनीसमोर हा विषय घेते आणि बोलू लागते. रम्या म्हणते तुम्ही ऐकलत का, नंदिनीचा आधी कोणीतरी प्रियकर होता म्हणे आणि ती सांगत नाही आहे म्हणे आपल्याला, म्हणजे तिने तिचा भूतकाळ लपवून ठेवला आहे आपल्यापासून, माहिती आहे का मामी तुला हे, मामा हे बघ ना काय काय ऐकायला मिळतंय. तेव्हा विक्रम म्हणतो हो का, तुला कसं कळलं? तेव्हा रम्या म्हणते की अरे मामा मी ऐकलं, तिची मैत्रीण जेव्हा आलेली होती ना तेव्हा मी चोरून लपून त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकत होते आणि जीवालासुद्धा हे सगळं कळलं होतं. तेव्हा जीवाने जाब विचारला ना तर नंदिनीने ना काहीच उत्तर दिलेलं नव्हतं. तेव्हा आता मानिनी म्हणते की रम्या तुला तुझी कामं नाही आहेत का गं, की आपण तुझं लग्न करायचं? तेव्हा रम्या म्हणते अचानक असं का बोलतेस मामी, मला अजून वेळ हवा आहे, मला अजून करिअरकडेच फोकस करायचं आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते की हो ना, मग करिअरवरच लक्ष दे, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसण्याची तुला काहीही गरज नाही. ते त्या दोघं नवरा बायकोचं भांडण आहे ते बघून घेतील, तू तुझ्या कामाशी काम का नाही ठेवत गं, सारखं सारखं तुला विघ्न संतोषी का व्हायचं असतं, तुला घरामध्ये अशी शांतता बघवत नाही का?
एकतर वसू आत्यांची कमी नव्हती आणि आता तूही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतेस. तेव्हा आता रम्या म्हणते, अगं मामी मी फक्त सांगत होते की जीवाच्या कानावर पडलंय, आता बघ घरामध्ये कसा तमाशा होतो ते, मी तर असं सांगत होते. आता लगेच रम्या पलट्या खाऊ लागते. तेव्हा मानिनी म्हणते की घरामध्ये तमाशा करेल इतका असमंजस माझा जीवा नक्कीच नाही आहे. तो जे काही मिटवायचं आहे तो त्यांच्या बेडरूमच्या चार भिंतींच्या आतच मिटवेल. रम्या आता तिथून रागात निघून जाते. आता मानिनी टेन्शनमध्ये बसते आणि विक्रमला म्हणते की अहो घरा घरातलं हवामानच बदलतं आहे, वातावरणच बदलून गेलं आहे, शेवटी काय जे व्हायचं तेच होतं आहे, मुलं एकत्र येण्याऐवजी आणखीनच दूर दूर जात आहेत. आणि बघितलं ना रम्या कसं बोलून गेली ते. अहो मला तर कधी कधी असं वाटतं ही रम्या ना या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊ बघते आणि सगळ्यांचे कानही भरत असेल. तेव्हा आता मिथून जेव्हा हे सगळं ऐकतो तेव्हा तो जीवाला जाऊन सांगतो. मिथून जीवाला समजावतो की जीवा अरे जे काही आहे ते तू तिच्याशी बोलून मोकळा कर आणि तिचा भूतकाळच आहे ना, तुला तिच्यावर एवढाही विश्वास नाही आहे का की लग्नानंतर ती तुझ्या तुझ्यावर किती एकनिष्ठ होती. अरे घरामध्ये अशा गोष्टी होत आहेत, वहिनी टेन्शनमध्ये येत आहेत, तुमच्यामुळे आणखीन किती त्रास देणार आहात तुम्ही त्यांना. आणि हे सगळं ना ते रम्या फायदा घेते या सगळ्या गोष्टींचा. तुला माहिती आहे का ती भडकवण्याचा प्रयत्न करत होती ते. तेव्हा आता जीवाला त्याची चूक कळते आणि आता जीवा नंदिनीकडे जातो आणि नंदिनीशी बोलतो. नंदिनी तुला सांगावंसं वाटत असेल तर तू मला सांगू शकतेस, मी तुझ्यावर चिडणार नाही, कारण जो होता तो भूतकाळ होता आणि असंही माझाही भूतकाळ होताच की. आणि ठीक आहे मी तुला पूर्ण नाही सांगू शकलो पण अर्धवट का असे ना त्या मुलीबद्दल तुला सांगितलं होतं. सो माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की मी जर तुला शेअर केलेलं आहे तर तूही मला शेअर करायचं होतंस, मी तुला काही जज केलं असतं का. तेव्हा आता शेवटी नंदिनी हळूहळू गोष्टी सांगायला सुरुवात करते आणि आता नंदिनी नंदिनीला जीवा सगळं काही सांगू लागतो की जे काही ते बोलणं झालं तुझी मैत्रीण अपेक्षा आली तेव्हा ते बोलणं आईने ऐकलेलं आहे, बाबांनाही ती गोष्ट माहीत पडलेली आहे आणि रम्या ती तर तमाशे घालू बघते या गोष्टीवरून. तेव्हा प्लीज ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यात क्लिअर असू दे, म्हणजे उद्या उठून कुटुंबियांनी जर आपल्याला विचारलं तर आपण ठाम राहू. तेव्हा आता नंदिनी म्हणते हो का, पण नको, आता जर हा विषय सगळ्यांमध्ये पसरलेला आहे तर सगळ्यांसमोरच होऊन जाऊ देत, असं म्हणत आता नंदिनी सगळ्यांना बोलवते आणि नंदिनी आता सगळ्यांसमोर या गोष्टी कबूल करू लागते. घरात आता नाही नाही म्हणता तुम्हा सगळ्यांपर्यंत ह्या गोष्टी आलेल्याच असतील आणि ज्यांच्यापर्यंत नसतील आलेल्या मला त्यांनासुद्धा सांगायची इच्छा आहे. गोष्टी अशा आहेत की हे खरं आहे, माझं लग्न ठरण्याआधी होत्या काही गोष्टी, आता माझा पण काहीतरी भूतकाळ जो फक्त मला आणि अपेक्षाला माहिती होता आणि समोरच्या व्यक्तीला माहिती होता आणि काव्याला सुद्धा या गोष्टीबद्दल माहीत नव्हता. पण झालेलं असं होतं की अमेयने माझी फसवणूक केलेली होती, माझी प्रतिष्ठा घालवण्याचा प्रयत्न केला होता आणि मी सगळं मागे टाकून सगळा माझा भूतकाळ विसरण्याचा प्रयत्न केला होता जे अपेक्षाला माहीत नव्हतं. आणि अपेक्षाने आज भावनेच्या भरात ते मला विचारलं.
अमेय आणि माझ्या सो माझ्यामध्ये अगदी चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. आम्ही एकमेकांना आवड आवडू लागलेलो होतो. पण गोष्टी पुढे जाण्यापूर्वीच मला अमेयाचा खरा चेहरा कळला आणि मी सगळं काही मागे टाकून देण्याचा निर्णय घेतला आणि नवीन आयुष्य सुरुवात करण्याचं ठरवलं. आणि त्याही नंतरून हळूहळू कुटुंबांच्या आपल्या भेटीगाठी होत गेल्या आणि पार्थबरोबर माझ्या गोष्टी पुढे येऊ लागल्या. तेव्हा आता नंदिनीच्या डोळ्यात अश्रू येतात. नंदिनी म्हणते की खरं तर त्याने माझी फसवणूक केलेली होती आणि मला जगासमोर हे सगळं आणायचं नव्हतं. मला कुठेतरी त्याचीही नाचक्की करायची नव्हती आणि स्वतःचीही करवून घ्यायची नव्हती, म्हणून मी हा सगळा विषय लपवून ठेवलेला होता. आता घरातले हे सगळं ऐकून स्तब्ध होतात आणि आता जीवाच्या चेहऱ्यावर भावनांचं वादळ सुरू होतं. आणि आता जीवा थोडा वेळ शांत राहून नंदिनीच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो, नंदिनी, तुझा भूतकाळ तुझा होता, पण तू आता माझी आहेस. माझा विश्वास आहे तुझ्यावर. तो तिचा आता असं म्हणत हात धरतो आणि तिला सांगू लागतो की काहीही असू देत, तो तुझा भूतकाळ होता, त्याने तुझी फसवणूक केली म्हणून तू हे सगळं केलंस, नाहीतर कदाचित आज तो तुझा जोडीदार असला असता. पण ठीक आहे ना, बरंच झालं एका हिशोबाने त्याने तुझी फसवणूक केली. तर आता घरातले सगळे आश्चर्य व्यक्त करतात की जीवा असं काय बोलतोय. तेव्हा आता जीवा पुढे म्हणतो की त्याने जर तुझी फसवणूक केली नसती तर तू त्याच्यापासून दूर झाली नसती आणि त्याच्यापासूनही दूर झाली नसती तर तू माझ्या आयुष्यात आज नसती. या गोष्टीचं मला समाधान आहे. त्यामुळे झालेल्या गोष्टीमधून काहीतरी चांगला अर्थ काढूयात ना आपण. आणि इथून पुढे मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू माझ्यापासून कुठली गोष्ट लपवली जरी असशील तरी ती गोष्ट चुकीची असणार नाही, एवढं तर मला कळून चुकलेलं आहे. आता घरात सगळीकडे शांतता पसरलेली असते, पण रम्या रम्याचं अजूनही मन धगधगत असतं. रम्याला असं वाटतं की यार तमाशे का होत नाही, तमाशे व्हायला पाहिजे. रम्या स्वतःशीच आता म्हणते की यार मी पुन्हा एकदा फसले, पण मी गप्प बसणारी नाही आहे, मी नक्कीच काहीतरी आणखीन उकरून काढेल. मग ते नंदिनीचं असू दे किंवा काव्याचं असू दे, मी अशी गप्प नाही बसणार आहे. तेव्हा आता नंदिनी आणि जीवा एकमेकांना मिठीत घेतात आणि घरामध्ये आता मानिनी आणि विक्रम दोघांच्याही म्हणण्याचं समर्थन करतात. तेव्हा काव्या आता पार्थला म्हणते, बघितलं, बोलले होते ना मी, काहीतरी नक्कीच गड गडबड असणार आहे ते. तेव्हा पार्थ म्हणतो, हो मी सुद्धा तुम्हाला बोललो होतो की माझा नंदिनींवर पूर्ण विश्वास आहे, तर चुकूच शकत नाही, काहीतरी व्हॅलिड असं कारण असेल आणि तेच निघालं. आता समोरचा चुकीचा आहे त्याला त्या तरी काय करणार. तरी एवढ्या मोठ्या हार्टब्रेकमधून त्यांनी स्वतःला सावरलं आणि आज त्या इथे आहेत. तेव्हा काव्या म्हणते, कधी कधी ना मला माझ्या ताईचं पोट भरून तोंड भरून कौतुक करावं असं वाटतं, पण कौतुकाला माझ्याकडे शब्दच नसतात. तेव्हा पार्थ म्हणतो, खरंच काव्या तुम्ही लकी आहात की तुम्हाला अशी बहीण मिळाली. असं म्हणत आता देशमुख कुटुंब पुन्हा एकदा नॉर्मल होतं आणि घरामध्ये शांततेचे वारे वाहू लागतात. मित्रांनो, कसं असतं ना की नात्यांमध्ये जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा प्रेमच त्याला साधू शकतं आणि आज जीवाने नंदिनीवर विश्वास दाखवून एक नवं नातं उभं केलं. खरं तर या मालिकेतून हे सगळं खूप आताच्या नवविवाहित तरुण प्रेमयुगुलांसाठी किंवा अविवाहित सुद्धा अव अविवाहित प्रेमयुगुलांसाठी सुद्धा आजच्या मालिकेतून खूप चांगला मेसेज आहे.
हे बघा, मला काय वाटतं की आपलं जर एखाद्यावर खरंच प्रेम असेल ना तर आपला त्याच्यावर इतका डोळे झाकून विश्वास पाहिजे की जग आपल्याला काहीही जरी सांगत असेल तरी आपल्याला ते पटायला नको. हां, पण त्यासाठी अपवाद आहे हां, जोडीदारही तसा असायला हवा, नाहीतर जो जोडीदार चुकीचा आहे आणि सर्रासपणे आपण त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतोय, यालाही काही अर्थ नसतो. म्हणजे मी तर म्हणते जोडीदारांच्याच बाबतीत कशाला म्हणता तुम्ही, हे आपल्या डेली बेसिसवरच्या ज्या सहवासातून निर्माण झालेले नाते असतात त्या नात्यांच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट रिलेट करू शकतात. जर तुमचा खरंच कोणी जवळचा मित्र किंवा मैत्रीण आहे त्यांच्यावर विश्वास कितपत ठेवायचा हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि ॲट the end जर सगळे म्हणजे फसवणूक तर आयुष्यात प्रत्येकाची एकदा तरी होते, प्रत्येकाला आता दगाफटका एकदा तरी बघायला भेटतो, अनुभवायला भेटतो. पण गोष्ट एक आहे की जर गोष्टी जात असतील ना तर असं म्हणून सोडून द्यायचं की जे होतं ते माझं कदाचित नव्हतंच म्हणून ते माझ्यापासून दूर झालं, जे चांगलं आहे ते येईलच की माझ्या नशिबात. आणि जर खरंच फसवणूक झाल्याचं तुम्हाला रिग्रेट होतही असेल तर मग आता काय, एकच गोष्ट मनाशी पकडायची, ती काय सांगते ती पण, ती म्हणजे की कदाचित आज माझ्यापासून ही गोष्ट दुरावली आहे. म्हणजे कधी कधी ना कसं असतं की हार्ट ब्रेक्स होतात, पण ते खूप वेदना देणारे असतात, ते खूप डिप्रेशन घेऊन येणारे असतात आणि प्रत्येकाला या गोष्टीचा अनुभव एकदा तरी आपापल्या आयुष्यात येतो. तेव्हा हार्टब्रेक्स जेव्हा होतात ना तेव्हा माणूस मनाला खूप लावून घेतो आणि या अनुभवातून मी सुद्धा गेलेली आहे. आपल्याला असं वाटतं की हे माझ्यासोबतच का होतंय, मीच का एवढं वाईट केलेलं आहे जे मला हे सारखे सारखे अनुभव येत आहेत. तर असा फेज हा यासाठी येत असतो की हा फेज आपल्याला जाणीव करायची सुद्धा वेळ येऊ शकते, त्यावेळी तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं आहे. आणि आता तुमच्या हातातून काही जात आहे तर पुढे आपल्यासाठी मोठं काहीतरी लिहिलेलं असतं, म्हणून ही गोष्ट आता आपल्यापासून दूर जात असते. म्हणजे आपण सुरुवातीच्या छोट्या छोट्या गोष्टी जर सोडून दिल्या ना तर पुढे जाऊन नक्कीच मोठं आपल्या काहीतरी हाती लागणार असतं. पण आपण आपल्या भावनेच्या भरामध्ये खूप स्वतःला त्रास करून घेत असतो. प्रत्येकजण एकदा तरी या गोष्टीतून जातं. तुमच्यासोबतही असं काही झालेलं आहे का जिथे तुमचा विश्वास पणाला लागलेला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या मी ते सगळं कमेंटमध्ये वाचून दाखवेल. म्हणजे आपण याच सगळ्यातून निदान चर्चा तरी करू शकतो. ऑडियन्स एकमेकांशी चर्चा करेल आणि मलासुद्धा ऑडियन्सच्या मनातल्या गोष्टी कळतील. म्हणजे मला असं वाटायला नको की माझ्या एकटीच्या बाबतीतच असं झालेलं आहे. तेव्हा आपण मी उद्या ह्या सगळ्या जे काही तुमच्यासोबतचे घडलेले प्रसंग आहेत ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी ते उद्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवेल आणि आपण त्यावर संदर्भात पुढे जा पुढे आणखीन चर्चा करूयात. आणि आणखीन एक गोष्ट, आजच्या व्हिडिओमधला सगळ्यात जास्त कुठला पार्ट तुम्हाला आवडला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा कारण पुढचे एपिसोड्स आणखीनच रंजक असणार आहे, त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळतील आणि तुमचे ते पुढचे व्हिडिओज मिस नाही होणार. त्यासाठी गरजेचं आहे चॅनलला सबस्क्राईब करणं. त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि हो, एक छोटासा लाईक देऊन द्या हं. जर तुम्हाला माझी ही ट्विस्ट सांगण्याची किंवा रिव्ह्यू सांगण्याची पद्धत खरंच जर तुमच्या हृदयाला स्पर्श करून जात असेल ना, तर प्लीज़ मेरा हौसला बढ़ाओ, मुझे कुछ तो साइन दो की तुम लोगों को मेरी सारी बातें अच्छी लग रही है. मग तुम्ही लाईक करून सांगा किंवा कमेंट्समध्ये सांगा, कसंही चालेल. आणि हो, माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागामधले लोकं बघताय हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल. तेव्हा मला सांगा कुठे कुठून आपले व्ह्युअर्स हा व्हिडिओ बघतायत. तर मी तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.